चार्जिंग ऑटो घेतल्यापासून मी बऱ्याच अडचणीच्या कामांपासून स्वतःला दूर ठेवलं होतं. आता मी फक्त प्रवाशांना त्यांच्या स्थानी सोडत असे आणि त्यातून चांगली कमाईही करत होतो. काही दिवसांपूर्वीच मी लाकडाचा धंदा बंद केला होता, कारण त्या कामामुळे मला इतक्या आजारांनी ग्रासलं होतं जे ऐकून कुणालाही धक्का बसेल. पण ऑटो रिक्षा घेतल्यापासून माझं आयुष्य खूपच बदलून गेलं होतं. दररोज चांगली कमाई व्हायची आणि खर्च काहीच नसायचा. फक्त ऑटो चार्ज करायचा एवढंच होतं. त्यामुळे व्यवसाय चांगला चालू होता. पण मग लोभ नावाच्या वाईट सवयीने मला आपल्यात खेचून घेतलं. झालं असं की त्या रात्री मी माझा ऑटो रिक्षा घेऊन सातारा शहराकडे निघालो. सातारा हे आमच्या गावापासून साधारण 25 ते 26 किलोमीटर अंतरावर आहे. तिथं एका ST बसचा भयानक अपघात झाला होता आणि सगळीकडे घबराट झाली होती. आमच्या गावातले काही लोकसुद्धा तिथं होते, पण सुदैवाने त्यांना फारशी दुखापत झाली नव्हती. माझ्याकडे मोतीराम नावाच्या एका माणसाचा फोन आला आणि त्याने सांगितलं होतं की त्याच्या मुलाला हॉस्पिटलमधून गावात परत आणायचं आहे. मग काय, मी लगेचच ऑटो सुरू केला आणि निघालो. जाता जाता माझ्या एका मित्राने सांगितलं की त्या भागात रात्री फारशा गाड्या जात नाहीत, कारण त्याच्या म्हणण्यानुसार त्या भागात रात्री आत्मा भटकतात आणि गावापर्यंत जाणारा हायवेही भूतांनी भरलेला आहे असं म्हणत होता. पण मला अशा गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. त्यामुळे मी हे सगळं दुर्लक्षित केलं आणि पैशांच्या लालचेत मी माझा ऑटो वेगात चालवायला सुरुवात केली. सुमारे 40 ते 50 मिनिटाच्या प्रवासानंतर मी त्या गावाजवळ पोहोचलो. तेव्हा रात्रीचे 10:30 वाजले होते. थंडी प्रचंड होती, हातपाय थरथरत होते. माझी ऑटो अंधार कापत पुढे जात होती आणि तेव्हाच मला समोर काहीतरी दिसलं. असं वाटलं की रस्त्यावर कोणीतरी सावलीसारखं आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या सावलीचा मूळ कुठेच दिसत नव्हता. मी लगेच ऑटोचा वेग थोडा कमी केला आणि इकडे तिकडे बघू लागलो, पण तिथे कोणीच उभं नव्हतं. शेवटी मी त्या सावलीवरूनच ऑटो पुढे नेला. मला काही भीती वाटली नाही. मी अगदी शांतपणे ऑटो चालवत होतो. पण काही वेळातच मला जाणवलं की कोणीतरी मला एकटक पाहत आहे आणि त्यामुळे मला थोडं विचित्र वाटायला लागलं. मी पटकन मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. क्षणभर मी सुटकेचा श्वास घेतला, पण जेव्हा मी परत समोर पाहिलं तेव्हा मी पाहिलं की रस्त्यावर एक माणूस तो काळी घोंगडी अंगावर घेऊन बसला होता.
त्याने आपलं संपूर्ण शरीर त्या घोंगडीमध्ये लपेटलं होतं. सुदैवाने मी वेळीच ब्रेक मारला, नाहीतर त्याला धडकून मी पुढे गेलो असतो. मी त्याच्यासमोर 2-3 वेळा हॉर्न वाजवले, पण तो तसाच बसून होता. शेवटी मला रस्ता बदलून बाजूने ऑटो घेऊन जावं लागलं. मी मनातच विचार करत होतो, काय विचित्र लोक असतात, सरळ रस्त्यावर येऊन बसतात. चांगल्या गोष्टीचं जगात काहीच महत्त्व उरलं नाही. कोणीतरी दुसरा ड्रायव्हर असता तर कधीच त्याला धडक मारून निघून गेला असता. मी असंच काहीतरी विचार करत पुढे चाललो होतो आणि तेव्हाच माझ्या मागून एक आवाज आला, अरे भाऊ, मला पण थोडं पुढे सोडून द्या. मी मागे वळून पाहिलं आणि जे काही पाहिलं त्याने माझे डोळे विस्फारले गेले. जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकली. खरं तर तो माणूस आता माझ्या ऑटोच्या मागच्या सीटवर बसला होता. तो मागे बसलेला पाहून मी अक्षरशः हादरून गेलो. मी थरथरत त्याला विचारलं, तुम्हाला कुठे जायचं आहे आणि तुम्ही अचानक माझ्या ऑटोमध्ये बसलात तरी कसे? माझं बोलणं ऐकून तो माणूस हसत म्हणाला, मला फक्त पुढच्या गावापर्यंत जायचं आहे आणि जर तू मला तिकडे सोडलं नाहीस तर परिणाम फारच भयानक होतील. त्याचं हे वाक्य ऐकून मी आतून थोडा घाबरायला लागलो. मग मी त्याला विचारलं, तुमचं गाव कुठलं आहे? त्यावर त्याने सांगितलं, खाडेगावला जायचं आहे. या गावाचं नाव मी पूर्वी ऐकलं होतं, पण आता मात्र मला त्या गावाच्या दिशेनं जावं लागणार होतं. मनातून नकोसं वाटत असतानाही मी त्याचं म्हणणं ऐकलं आणि ऑटो त्या दिशेने वळवला. ऑटो भरधाव वेगाने रस्त्यावरून चालू लागला. माझ्या मनात हे सतत चालू होतं की मध्येच माझा मूळ प्रवासी सोडून आलोय आणि तिथं पोहोचायला उशीर होणार आहे. इतक्यात त्या माणसाने विचारलं, तू एवढ्या रात्री या रस्त्यावर काय करत आहेस? मी त्याला सांगितलं, इथे अपघात झालेल्या लोकांना त्यांच्या घरी पोहोचवायला आलो होतो. त्यांना खूप दुखापत झाली आहे आणि त्यांना घरी पोहोचवायची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यावर तो म्हणाला, पण मी ऐकलं की या रस्त्यावर रात्री कोणीच येत नाही, मग तू एवढी हिंमत कशी केली? मी थोडा अचंबित होऊन बोललो, मला माहीत नव्हतं की या रस्त्यावर रात्री कोणी येत नाही, पण एवढं नक्की माहीत होतं की या रस्त्याबाबत लोकांनी वेगवेगळ्या अफवा पसरवल्या आहेत की इथे भूते असतात. माझ्या मनात आता थोडी भीती वाटायला लागली होती की जो माणूस माझ्या मागे बसलाय तोच कुठली तरी अदृश्य शक्ती तर नसेल ना? मी तोंडानं काही बोललो नाही, पण शांतपणे गाडी चालवत राहिलो. तेवढ्यात त्याने सांगितलं, ऑटो डावीकडे वळव. मी त्याचं ऐकून डावीकडे वळवली आणि लगेचच माझ्या नजरेसमोर एक मोठा फलक आला.
त्या फलकावर एक कवटीचं चिन्ह होतं, जणू गावात शिरण्याआधी एक चेतावणी दिल्यासारखं. तरीसुद्धा मी थांबलो नाही आणि गाडी त्या गेटमधून आत नेली. तेव्हा तो माणूस म्हणाला, तू खूपच धीट वाटतोस. गावात येण्याआधी एक क्षणभरही तू घाबरला नाहीस. मी काहीच बोललो नाही, फक्त मान हलवली. माझं मन सांगत होतं की या माणसाशी फारसं बोलणं टाळावं. तेव्हाच तो पुन्हा बोलला, जो कोणी या गावात एकदा येतो तो पुन्हा कधीच बाहेर जात नाही. हे ऐकून माझे हात थंड पडले. मी घाबरत त्याला म्हटलं, भाऊ आता मी पुढे जाणार नाही. हे बोलताच मी ऑटो थांबवली आणि ब्रेक दाबताच पाहतो तर काय, तो माणूस अचानक कुठेतरी गायब झाला होता. तो माणूस ऑटोमध्ये दिसला नाही. हे पाहून मी इतका हादरून गेलो की चक्क डोकं खाजवायला लागलो. मी इकडे तिकडे पाहून त्याला शोधायचा प्रयत्न केला, पण क्षणाचाही अवधी न लागता तो कुठे गायब झाला हेच कळेना. मी 2-3 वेळा त्याला आवाजही दिला, पण काहीच उपयोग झाला नाही. पण मग मी पुन्हा ऑटो वळवली आणि त्या गेटमधून बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागलो. पण जसं मी त्या गेटजवळ पोहोचलो तसंच माझी ऑटो अचानक बंद पडली. रस्ता माझ्या समोर होता, पण जणू एखाद्या संकटाच्या दरवाजासारखा तो गेट मला पार करू देईना. माझ्यात एवढीही ताकद नव्हती की मी माझी नवी कोरी ऑटो इथेच टाकून पायी चालत निघून जावं, कारण तीच माझ्या उपजीविकेचा आधार होती. ती इथे कशी काय सोडून देणार होतो. त्यामुळे मी ठरवलं, काहीही झालं तरी ऑटो इथून बाहेर काढायलाच हवी. मी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, पण ऑटो काही सुरू होईना. मग मी खाली उतरलो आणि ऑटोमध्ये काही बिघाड झाला आहे का हे तपासायला लागलो. पण आश्चर्य म्हणजे ऑटोचे सर्व सिस्टम व्यवस्थित होते, तरीही ती बंद पडणं हे माझ्यासाठी एक मोठं संकटच होतं. तेव्हाच मला पुन्हा एक आवाज ऐकू आला. मी आधीच तुला सांगितलं होतं, एकदा जो या गावात येतो तो परत जात नाही. हा आवाज ऐकून मला लगेच समजलं की हा कोणाचा आवाज आहे. मी मागे वळून पाहिलं तर तोच काळ्या घोंगडीतला माणूस माझ्या मागे उभा होता आणि मला रोखून पाहत होता. मी थरथरत त्याला म्हटलं, भाऊ मला इकडून जायचं आहे, मला इथून जाऊ द्या, मी तुमच्यासमोर हात जोडतो. माझं ऐकून तो माणूस हसत म्हणाला, मी देखील खूप विनवण्या केल्या होत्या, पण त्यावेळी कुणीच माझी मदत केली नाही. हे बोलून तो जोरजोरात हसू लागला. त्याचं हास्य इतकं भयानक होतं की माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला.
भीतीपोटी माझ्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. मग तो म्हणाला, आता तुला तिथंच जावं लागेल जिथं मी गेलोय, म्हणजे यमराजाकडे. हे ऐकताच मी पुन्हा एकदम शांत झालो. तोंडून काहीच बोलता येईना. मग मी धीर एकवटून विचारलं, मी तुमचं काय बिघडवलंय? तुमच्यासोबत असं काय झालं आणि तुम्ही माझ्या मागे का लागलात? माझा प्रश्न ऐकून त्या माणसानं आपली काळी घोंगडी शरीरावरून हळूहळू हटवायला सुरुवात केली. जसजशी ती घोंगडी त्याच्या शरीरावरून हटत गेली तसतसं माझं हृदय दडपून जावं इतकी धडधड वाढत गेली. आणि शेवटी जे काही मी पाहिलं त्यानं मला पूर्णपणे हादरून टाकलं. आता ती घोंगडी पूर्णपणे बाजूला झाली होती आणि जेव्हा मी त्याचं खरं रूप पाहिलं तेव्हा माझ्यात इतकी ताकद उरली नव्हती की त्याच्याशी काही बोलू शकतो. माझ्यासमोर खरंच एक भूत उभं होतं हे मला समजून चुकलं होतं. आता मला स्वतःचाच मार्ग शोधावा लागणार होता, कारण एक भूत आपल्याला कधीच मार्ग दाखवत नाही. त्याचं शरीर भयानक अवस्थेत होतं. शरीर जणू कोणी चाकूने फाडून टाकलेलं होतं. त्याच्या पोटात एक एवढा खोल खड्डा होता की ते पाहून मला उलटीच यायला लागली. मी लगेच माझ्या ऑटोकडे आलो, कारण तीच एक गोष्ट होती जी मला इथून जिवंत बाहेर काढू शकत होती. जर मला इथून सुटायचं असेल तर माझी ऑटो सुरू होणं खूप गरजेचं होतं. मी भराभर धावत जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसलो. बसताच मी ऑटो स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला. माहीत नाही कुठल्या शक्तीमुळे किंवा स्फूर्तीमुळे, पण 3-4 वेळा बटन दाबल्यावर माझी ऑटो अचानक सुरू झाली. ऑटो सुरू होताच मी मागं वळून पाहिलं तर तो माणूस माझ्या ऑटोला लटकून बसलेला होता. पण आता मला सर्वात जास्त भीती त्या गावाची वाटत होती जिथे मी चुकून प्रवेश केला होता. माझं ठाम मत होतं की जर मी या गावातून बाहेर पडलो तर मी वाचू शकेन. मग मी पुन्हा एक्सेलेटरवर पाय दिला आणि ऑटो पुढे नेण्याचा प्रयत्न करू लागलो. माझी ऑटो पुढे तर जात होती, पण इतक्या संथ वेगात, जसं एखाद्या अवघड गोष्टीनं तिला मागून धरून ठेवलंय. हे सर्व त्या काळ्या घोंगडी घातलेल्या माणसाच्या शक्तीमुळे होतं आणि कदाचित त्याचं कुठलंच तोड नव्हतं. मी जेवढे प्रयत्न करायला हवे होते ते सगळे करून पाहिले, पण तो काळ्या घोंगडीवाला माणूस माझी ऑटो काही केला सोडायला तयार नव्हता. जणू त्याने ठरवलं होतं की तो मला माझ्या ऑटोसह या गावातून बाहेर जाऊच देणार नाही. मला काहीच कळत नव्हतं की मी अशा परिस्थितीत काय करावं. माझी ऑटो आता फारच संथपणे बाहेर पडत होती, पण तरीही मला हे समजत नव्हतं की तो माणूस भूत असूनही माझी ऑटो का थांबू शकत नव्हता.
सामान्यतः जर एखादा पिशाच आपल्या मागे लागला असेल तर तो गाडी सहज थांबवतो आणि ती तर सुरूही होत नाही. तेवढ्यात माझी नजर ऑटोमध्ये लटकणाऱ्या एका छल्ल्याकडे गेली. तो हनुमानजीचा छल्ला होता, जो कदाचित माझ्या लहान बहिणीनं लावलेला होता. माझ्या मनात आलं, कदाचित आज प्रभूंच्या कृपेमुळेच मी अजूनही जिवंत आहे. पण एकीकडे मला स्वतःही भरपूर प्रयत्न करणं आवश्यक होतं. मग मी उरलेली सगळी ताकद एकवटली आणि माझ्या ऑटोला सुसाटपणे बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, खरं सांगायचं तर त्यावेळी हे पूर्णपणे एक चमत्कारच होता. खूप संघर्ष केल्यानंतर अखेरीस मी माझी ऑटो त्या भयानक ठिकाणाहून बाहेर काढली. गावाच्या हद्दीतून बाहेर पडताच माझ्या छातीत जणू प्राण परत आला. पण तेव्हा देखील तो काळी घोंगडी घातलेला माणूस मला माझ्या ऑटोच्या मागच्या बाजूस बसलेला दिसत होता. यावेळी मी त्याच्या डोळ्यात डोळे घालून काही बोललो नाही, फक्त गप्पपणे ऑटो चालवत राहिलो. मध्येच तो मला ऑटो थांबवायचा इशारा करत होता, पण मी त्याच्या एकही गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. मी ऑटो फुल स्पीडमध्ये चालवत थेट हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो. जसं हॉस्पिटलच्या गेटवर पोहोचलो तसं माझ्या जीवात जीव आला. मग मी ऑटो तपासून पाहिली, पण मला काहीच विचित्र दिसलं नाही. तो माणूस देखील कुठेच नव्हता. हळूहळू माझा श्वास शांत होऊ लागला आणि शरीरही पूर्ववत झालं. मी कसंबसं हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो आणि ज्या व्यक्तीनं मला बोलावलं होतं त्याला सगळं सांगितलं. ते ऐकताच तो मला रागावून म्हणाला, अरे साहेब, त्या रस्त्यानं कशाला आलात? सरळ मेन रोडनं आला असतास तर असं काहीच झालं नसतं, पण तुम्हा लोकांना शॉर्टकटची सवय आहे. मित्रांनो, मला काही समजत नव्हतं, कारण मी त्या रस्त्यावर आजवर कधीच आलो नव्हतो. मी त्याला फक्त एवढंच म्हणालो, मी आजपर्यंत अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो, पण आता कळतंय, मोठ्यांनी सांगितलेला रस्ता कधीही चुकू नये. रस्ता चुकला की नशीबही चुकतं. हे सगळं झाल्यानंतर मी त्या 2-3 जखमी लोकांना माझ्या ऑटोमध्ये बसवलं आणि तिथून निघालो. पण चांगली गोष्ट ही होती की ज्या रस्त्याने मी परत आलो तिथे ट्रॅफिक होती, लाईट्स होते आणि शेवटी मी सुखरूपपणे घरी पोहोचलो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.